मागून सरांचा गळा पकडला, सरांना श्वास घेणं मुश्किल झालं.
बरं, अजून एक प्रश्न होता की ती जी बाई होती जी अंगामध्ये घुसली, ती कळली का ती कोण होती, काय होती?
की मी कावडीवर बसून आले यावेळी त्याच्या, त्याने मला पाठीवर घेतला नाही नंतर. मग म्हणे त्याच्यानंतर म्हणजे सगळे हादरले की हे ह्याच्यात काय करता येईल ॲक्च्युली. मग ते हात असे मागं बांधले होते त्यांना असे पूर्ण असे, आणि असा चालत चालत पुढं आला आणि आजीकडे नुसतं असं बघितलं तर म्हणे, म्हातारे तुम्हाला म्हणले होतीस, तुम्हाला दिलं नाही जे देणार होतीस ते.
नाही, हा खूप भयंकर किस्सा होता हा मला, की कारण की ते कुत्र्याच्या ह्याच्यामध्ये येऊन ते मग ते कळलं का काय होतं काय नाही ते?
की रामो राजमणी सदा विजयते रामो रमेश, म्हणजे कुठंतरी बदला घेण्याचा प्रकार म्हणा किंवा काहीतरी म्हणा, तो त्याच्या थ्रू त्यानं पूर्ण करून घेतला.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनलवर. तर आज आपण एक घटना ऐकणार आहोत. आपले सबस्क्रायबरच आहेत, ॲक्च्युली ते मूळचे आहेत कोल्हापूरचे, सध्या कामाच्यासाठी ते राहतात पुण्यामध्ये. तर चला आपण त्यांच्याशी आज गप्पा मारूयात, त्यांच्या घटना ऐकूयात. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव Ashish Sardeshmukh.
काय आपलं नाव? Okay, आणि आत्ता राहिलं कुठे तुम्ही?
आणि जॉबसाठी पुण्यामध्ये आत्ता मी.
बरं, आणि काय घटना घडली होतं तुमच्याबरोबर?
तर उन्हाळ्याचे दिवस होते आपले, जसे पश्चिम महाराष्ट्रात तर टिपिकल जसं असतो तसं सांगली जिल्हा आणि त्याच्यात एक छोटंसं खेडेगाव. तर सुट्ट्या लागल्यानंतर आपण जसं सगळ्या गावाला जातो तसं मी आईवडिलांबरोबर गावाला गेलेलो होतो. आणि गावाकडं चुलते सगळे आमच्या घरामध्ये जवळपास एक 15 ते 20 लोकं. आणि उन्हाळ्याचं सुट्टी असल्यामुळे नेहमीसारखं पश्चिम महाराष्ट्रातल्या काही गावामध्ये पाण्याचा जसा प्रॉब्लेम आहे तसा त्याही गावामध्ये प्रॉब्लेम होता. आणि माझे चुलत भाऊ माझ्यापेक्षा बरेच मोठे आहेत आणि उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळं त्यावेळी गावाकडं आपलं जसं असतं तसं की कावड घेऊन लोकं पाणी आणायला जातात तसं तसं माझा चुलत भाऊ त्यावेळी मी जसं म्हटलं 17-18 वर्षाचा असेल तर नदीवरती पाणी आणायला गेलेला होता. आणि तुम्हाला माहिती आहे कावड कशी असते, दोन्हीकडे दोन मोठ्या मोठ्या घागरी बांधलेल्या असतात.
हो.
आणि पाणी भरून जवळपास घरापासून, घरचा आमचा वाडा होता जुना तो, तिथंपासून नदीपर्यंत एक डिस्टन्स असेल 1 ते 1.5 किलोमीटर आसपास असेल साधारण ते.
बर.
तो घरी घेऊन आला, कावड नेहमीसारखी ठेवली ज्या जागेवर होती तिथं. अचानक त्याला काय फील झालं माहिती नाही, तर गावामध्ये जसं आपले खाटल्याचं बाजूला आपण म्हणतो की असं विणलेले जे कॉट ज्याला आपण साध्या भाषेत चारपाई असते जशी तशी, तर त्याच्या खाली जाऊन बसला.
चारपाई.
आणि बऱ्यापैकी मोठा असल्यामुळे असं नाही की तो खूप लहान मुलगा होता किंवा काहीतरी. आणि खूप ताप आला त्याला जास्त, असं फील व्हायला लागला त्याला इंटरनली की मला खूप ताप आला आहे. खूप लोकांनी त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, काय होतंय का तुला काय नाही, तर तो काही उत्तर द्यायला तयार नाही. फक्त मी बाहेर येणार नाही, मला बाहेर काढू नका, हे सारखं सुरू होतं. बराच वेळ झाला त्याच्यानंतर, असा करत 1 तास 1.5 तास जवळपास झाला असेल. तर माझी आजी, की आपण जुनी जशी जाणती माणसं म्हणतो पूर्वीची, की काहीतरी फील झालं असेल कदाचित तिला की बाबा हे काहीतरी वेगळं आहे. आणि स्पेशली नदीवरून परत आल्यानंतर त्याचं वागणं नेहमीपेक्षा खूप वेगळं, कारण तो खूप वर्ष आधी पाणी आणत होता, हे काहीतरी समथिंग बदललेलं दिसतंय. मग काकाही माझ्या त्या त्या भक्तिमार्ग की आपण जो म्हणतो थोडंसं देवदेव ह्याच्यामधले अध्यात्म ह्याच्यामध्ये असल्यामुळं त्यांनाही थोडंसं जाणवलं असेल कदाचित की बाबा काहीतरी वेगळं आहे नेहमीपेक्षा.
अध्यात्म.
तर शेवटी त्याला बऱ्याच जणांनी म्हणजे जवळपास तो 17-18 वर्ष असल्यामुळे असं किती त्याची ताकद असणार आहे, तर 4-5 जणांनी ओढून त्याला बाहेर काढलं शेवटी.
वेगळं वागायचं म्हणजे दरवेळीच्या वागण्यामध्ये आणि त्यावेळीच्या वागण्यामध्ये एक्झॅक्टली काय फरक?
प्रचंड फरक होता की तो नेहमी असं बिनधास्त, गावाकडे आपण कसे एकदम आपण असतो असे, म्हणजे माझा गावचा मी राजा आहे तसा तो होता. पण त्या दिवशी असं खूप भेदरलेला की बाबा आपल्याकडे कोणीतरी कंटिन्युअस बघतंय किंवा आपल्यावर असं काहीतरी एक प्रेशर असतं, जे मेंटली प्रेशर आपण म्हणतो तसं फील होतं. पण असं बाकी असं काही जाणवण्यासारखं नव्हतं. पण ताप अचानक सडकून ताप आला की जो याचं काही कारण नव्हतं खरं तर. हे झाल्यानंतर तो बाहेर आला, मग त्याला 3-4 जणांनी धरून ठेवलं, खूप हालचाल अशी सारखं करत होतं ते. मग ते झाल्यानंतर आजी माझी आली, की आपण म्हणतो जुनी जाणकार लोक, आजी माझे काका, तर त्याला विचारलं की काय होतंय, आणि अचानक असं जाणवलं की तो काहीतरी वेगळ्या आवाजात बोलतोय. आणि मी जी तुम्हाला कथा सांगतोय ते मी जी ॲक्च्युली माझ्यासमोर घडलेली ते, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही ड्रामा नाही आहे किंवा असं घडलेलं आहे किंवा दुसरीकडून ऐकलेलं नाही आहे. ते जे समोर घडलं, जे आम्ही सगळ्यांनी समोर बघितलं ते जसंच्या तसं प्रसंग मी सांगतोय तुम्हाला. ते झाल्यानंतर त्याला विचारलं की कोण आहेस तू, तर आवाज फार बदलला नाही, असं अगदी फार आपण जसं ऐकतो की बराचसा खूप चेंज झाला की असं काही नाही, पण वेगळा आवाज थोडासा टोन,
जसं चित्रपटांमध्ये बघतो तसा.
थोडा थोडा आवाज बदलत होता की मिक्स आवाज आपण म्हणतो तसा. आणि त्याच्यामध्ये तो म्हणला की तो, किंवा आता मी ती म्हणेल या केसमध्ये आता, की मी नदीवरून आले, मी नदीवरून आलेले, मी म्हणला नाही तो मी नदीवरून आले, हा त्याच्या आवाजात बोलत होता. ते झाल्यानंतर मग साधारण ह्या लोकांना अंदाज आला की काहीतरी असेल, पण आपण असं विश्वास ठेवत नाही की बाबा पिक्चर बघितले असेल कुठं काहीतरी असं असेल. पण नंतर नंतर त्याचं जे सुरू झालं, जे प्रकार होते सगळे, ते आता मी एवढं डिटेलमध्ये जात नाही त्याच्यामध्ये, पण बरंच याच्या लक्षात आलं की काहीतरी वेगळा प्रकार आहे. मग त्याला विचारलं तू कुठून आलीस, काय आलीस, तर सगळं डिटेलमध्ये सांगितले की मी नदीवर होते, तर ह्याच्या पाठीवर बसून आले, असं तसं तसं सगळं सांगितलं. त्याच्यानंतर आजीने सांगितलं की तुला काय पाहिजे आहे, म्हणजे तू का माझ्या नातवाच्या ह्याच्यात आहेस, तुला काय अपेक्षा आहे, म्हणजे काय हवंय तुला आमच्याकडून की तू जाशील, तर मला मला माझा असा असा उतारा पाहिजे आहे. तर उतारा म्हणजे काय, तर मला भात किंवा आपण जसं उतरून टाकतो याच्यावरून तसा उतारा त्यांनी दिला तो. मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मला मिळाल्यानंतर मी सोडून जाईन. हे लिटरली त्याच्या तोंडातून त्यानं सांगितलं आमच्यासमोर की असं असं होईल. तो दिवस गेला पूर्ण, रात्र झाल्यानंतर सगळं नॉर्मल, म्हणजे कोणाला पटणारी नाही की थोड्या वेळापूर्वी अशी अवस्था होती. सकाळ झाली आणि संध्याकाळचा आपण दिवे लागणीचा प्रहर म्हणतो की साधारण 6:30-7च्या आसपास आजीने त्याला हातामध्ये असं एका पाटीमध्ये भात दिला आणि सांगितले की तू ज्या ठिकाणी तुला असं वाटते त्या ठिकाणी ठेवून ये आणि जायचं, तो भात त्याच जागेवर ठेवायचा की जिथं असं काहीतरी झालं असण्याची शक्यता आहे, नदी काठ म्हणा किंवा शेताच्या आसपासची जी सुनसान जागा असते ती तिथं ठेवायचं, मागं वळून अजिबात बघायचं नाही आणि तसंच्या तसं घरी परत यायचं. घरी आल्यानंतर दारातच आंघोळ करायची आणि आत यायचं.
झालं, तो गेला, सगळं ते जे काही विधी सांगितले ते केले, घरी परत आला, आला नेहमीसारखं बसला. पुन्हा संध्याकाळ झाल्यानंतर पुन्हा तोच प्रकार, तीच गोष्ट रिपीट झाली की परत तो ह्याच्या खाली जाऊन बसला. हे सगळे सगळे म्हणजे आदल्या दिवशी झाला तो तोच प्रकार. परत आजीने विचारलं की काय झालं तुला, तुझं म्हणजे तू गेली होतीस ना? तर ह्यावेळी मी अक्षरशः लक्षात आलं असं की तो त्या बाईच्या आवाजामध्ये असं म्हटला, मी तुम्हाला थोडंसं ट्राय करून दाखवतो की मी कावडीवर बसून आले यावेळी त्याच्या, त्याने मला पाठीवर घेतला नाही नंतर. मग म्हणजे त्याच्यानंतर मी सगळे हादरले की हे ह्याच्यावर काय करता येईल ॲक्च्युली. मग त्यावेळी नंतर लक्षात आलं की मग हे सगळं परत नॉर्मल झालं संध्याकाळ झाल्यानंतर. त्यावेळी आजीने त्याला विचारलं की तू मागं वळून बघितलं होतंस का? तर तो म्हणला बहुतेक येता आता माझ्याकडून अनावधानानं बहुतेक मागं वळून बघितलं गेलं परत. आणि मग आजीच्या लक्षात आलं की बाबा हे नाही झालेलं पूर्ण, जी काय आपण प्रोसेस म्हणा किंवा जी काय असते ती. परत तोच प्रकार त्याने रिपीट केला, पण यावेळी त्यानं लक्षात ठेवून त्या साईडला बघितलं नाही, घरी परत आला आणि त्याच्यानंतर आज ताब्यात परत कधीही झाले नाही. पण आमच्या समोर हा घडलेला प्रसंग म्हणजे आपण म्हणतो की काही गोष्टी असतात, काही गोष्टी नसतात, म्हणून आपण काही काही ठिकाणी किंवा चुकीच्या वेळेला जाऊन त्या शक्तीनं शक्यतो आपण छेडू नये.
छेडतो.
एक्झॅक्टली तुम्ही तसं म्हणताय. तर ही आमच्या समोर मॅम लहानपणी मी स्वतः प्रत्यक्ष बघितलेली पहिली घटना मी तुम्हाला सांगितलं.
बरं, अजून एक प्रश्न होता की ती जी बाई होती जी अंगामध्ये घुसली, ती कळली का ती कोण होती, काय होती?
शेवटपर्यंत कुणालाही कळलं नाही त्याच्यानंतर काय, कारण गावामध्ये जे नदी आहे त्याच्या शेजारी स्मशान असतं. तर बऱ्याच वेळा आपण म्हणतो की काही अतृप्त गोष्टी असू शकतील काय, पण शेवटपर्यंत कोण होतं काय होतं, पण त्याच्यानंतर या गोष्टीचा कधीही त्रास झाला नाही. त्यामुळे कोणी त्याचा मागोवा घ्यायचा प्रयत्नही केला नाही की बाबा कोण असेल काय असेल. सगळ्यांनी विचार केला की आपली सुटका झाली, त्यामुळे याच्या परत भानगडीत पडायला नको. तेव्हापासून शक्यतो त्यावेळेला घराबाहेर पडणे किंवा नदीवरून पाणी आणणे किंवा मुद्दामून त्या एरियामध्ये फिरायला जाणे या गोष्टी अगदी स्ट्रिक्टली अवॉइड केल्या, पण परत त्रास होत चालले. पण हे फर्स्ट हँड एक्सपिरियन्स आपण म्हणतो की त्याची डोळे आपण जो बघतो तो आम्ही बघितलेला प्रसंग लहानपणी अगदी सगळ्यात पहिला माझा प्रसंग, कम्प्लिटली अनएक्सपेक्टेड त्याचे.
अनपेक्षित घडलेली गोष्ट. बरं, आणि अजून एक की ज्याच्या अंगामध्ये हे सगळं शिरलं होतं आणि ते बाहेर निघलं, तर त्यांची आत्ता अवस्था काय?
तो अतिशय नॉर्मल आहे. हा प्रसंग होऊन आता आता तो मला वाटतं जवळपास 55 ते 57 वर्षाचा असेल कदाचित अप्रॉक्सिमेटली. त्याच्यानंतर कुठलाही या प्रकारचा त्रास झाला नाही. जो झाला होता फक्त त्याच वेळेला. मग कदाचित त्याच्यानंतर असंही झालं असेल की अवेळी बाहेर जाणे किंवा मुद्दाम एखाद्या ठिकाणी जाणे की जिथं जायला नको आहे, या सगळ्या गोष्टी अवॉइड केल्यामुळं कदाचित त्या शक्ती डिस्टर्ब झाल्या नसतील. पण गावामध्ये ह्या गोष्टी सुरू असतात की इकडं झाला, हा बाधा झाली, ती बाधा झाली, पण या घरामध्ये किंवा त्याला स्वतःला असा त्रास कधीही झाला नाही.
ही होती तुमची घटना. तुम्हाला असं का वाटलं की मिस्ट्री टॉक्सवरच हा की तुमची घटना सांगावी म्हणून?
तो मुद्दाम हा चॅनल मी आता मला वाटतं साधारण एक 6 महिने तरी मी कमीत कमी तुमच्या स्टोरीज प्रत्येक वेळी रेग्युलरली फॉलो करतोय. सुरुवातीला मग बघितलं मी म्हटलं कदाचित हा बाकीच्या रेग्युलर चॅनलसारखा कदाचित असेल, पण जसं जसं मी बघत गेलो तसं माझ्या लक्षात आलं की लोकं ॲक्च्युली खूप इंटरेस्ट घेऊन बघतात चॅनल स्वतःहून, आणि गोष्टी ज्या एक थ्रिल असतं की जे खरोखर फील होतं तुम्हाला, तेव्हा मी इमिजिएटली सबस्क्राईब केला तुमचं चॅनल आणि मी तर फॅन झालोय तुमचा आता, पर्सनली तुमचा म्हणून मी आता. <chuckles>
बरं, ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठल्या घटना तुमच्यासोबत घडलेल्या?
आणखीन एक आहे घटना छोटीशी आहे, ती मी शॉर्टली सांगायचा प्रयत्न करेन. तर आपण गावाकडे जातो असं, आता मी आधीची स्टोरी सांगितली ती वडिलांच्या साईडचे जसे चुलत्यांकडे गेलो, तशी ही स्टोरी आईच्या माहेरी आम्ही यायचो. तुम्ही म्हणाल की हे रिपीट होतंय कदाचित काही काही गोष्टी, पण जे घडलेले ते सांगतो. तर माझा मामे भाऊ, मामे बहीण हे दोघं त्या घरात राहायचे आणि आम्ही माझी बहीण आणि आई हे सगळं आम्ही सुट्टीला तिथं जायचो. 15 दिवस वडिलांच्या इकडे, 15 दिवस इकडं. तर एका त्याच वेळी घडलेलं नाही, त्याच्या आधी थोडं घडलेलं प्रसंग आहे. तर खेळायला जायचं तर गावामध्ये छोट्या छोट्या गल्ल्या असतात आपल्या अशा छोट्या छोट्या तशा, तर खेळायला जाणे, सकाळी जाणे, संध्याकाळी जाणे. आणि लहान वय असल्यामुळे आपल्याला कसं वेळेचं भान नसतं की बाबा आपण यावेळी जाऊ नये, त्यावेळी जाऊ नये. घरातल्या जुनी माणसं सांगायची की बाबा शक्यतो यावेळी बाहेर पडू नका, त्यावेळी बाहेर पडू नका. पण आपण इतक्या आपलं मन इतकं नॅचरल असतं की आपल्याला या गोष्टी कळत नाहीत, की आपला विश्वास नसतो त्या. तर अशीच साधारण मला वाटतं अंधार पडलेला तर 7-7:30ची वेळ असेल, तिन्ही सांजेची वेळ असेल.
तिन्ही सांजची वेळ.
आणि मी आणि माझी मामे बहीण साधारण माझ्या एकाच वयाचे आम्ही दोघं, पण आम्ही परत आलो खेळून, बाकीच्या घरामध्ये निवांत सुट्टीच्या गप्पा मारत बसले. पण तो भाऊ काय परत आला नव्हता, तो माझ्यापेक्षा एक 3-4 वर्षांनी मोठा होता. आणि व्यायामाची आवड, याच्यामुळं इकडच्या तालमीत जाणे किंवा कुठेतरी व्यायाम करणे, आम्ही विचार केला की असेल कुठेतरी इकडं तिकडं. तर तो जो वाडा होता तसा चौसोपी वाडा होता आमचा, जो आपण पूर्वीच्या काही असा जो म्हणतात तसा, की आत असा भला मोठा एंट्रन्स, त्याच्या पुढे एक पायऱ्या, त्याच्या पुढे पायऱ्या, असा 4 पायऱ्या असं क्रॉस करून आले की मेन दरवाजा, तिथं दिंडी दरवाजा आपण म्हणतो पूर्वीचा, आणि मग मेन घर सुरू असं. तर साधारण मला वाटते 8च्या आसपास आम्हाला जाणवलं की तो आला आणि असं खूप लांब दरवाजा दिसायचा तो. त्या दरवाजातून तो आत आला आणि नॉर्मल असा चालत व्यवस्थित आला, एक जिना चढून चढून चढून. आणि आत आल्यानंतर असं आपण स्टीफ म्हणतो की असा थोडासा काहीतरी वेगळं, आपल्याला फार काय वेगळं असं मी म्हणणार नाही मुद्दाम अगदी. तर आत आला तो आणि काहीतरी थोडासा बदल झाला, पण आपल्याला काही लक्षात येत नाही. आणि आजीची सवय होती की संध्याकाळ झाली की देवापुढे दिवा लावली की ते त्या उंबऱ्यावर बसलेले असायचे कोणा. मग म्हणली काय रे, आता मी नाव घेत नाही भावाचं, तर त्याने सांगितलं की काय रे बराच वेळ झाला तुला यायला. तर त्यानं काही उत्तर दिलं नाही. तो आपला असा वेगळाच चालीमध्ये असा आत आला थोडा थोडासा. आणि आत आल्यानंतर आजी म्हणली की काय झालं, तर तो असा आला, तर मी तुम्हाला करून दाखवतो, ते हात असे मागं बांधले होते त्यांना असं पूर्ण असं, आणि असा चालत चालत पुढं आला आणि आजीकडे नुसतं असं बघितलं. तर म्हणे म्हातारे तुम्हाला म्हणले होतीस, तुम्हाला दिलं नाही जे देणार होतीस ते. मग आजी जाणकार असल्यामुळे आजी थोडं चरकली आजी मनामध्ये की माझा नातू
हां, मी काहीतरी वेगळं बोलण्यात नाव असं जाणवलं असेल.
आपल्यातून वेगळा आला. आणि आजीच्या डोक्यात ते चक्र फिरायला लागले की काय झालेलं होतं पूर्वी, की माझ्याकडून काय राहिलेलं असेल कदाचित. पण घट्ट जी म्हणतात मनाला लोक पूर्वीची, की कुठल्याही प्रसंगाला आपण तोंड देऊ शकतो की बाबा काय घडतंय किंवा ह्याच्यातून कसं तरून जायचं. तर आजी पण तेवढी स्ट्रॉंग असल्यामुळे आजीने विचारलं की काय काय द्यायचं राहिलंय तुला. तर तो त्याच पोझिशनमध्ये उभा होता, हात बांधलेले मागं. तर म्हणे म्हातारे माझी तेल तिखट भाकरी कुठे आहे, तू मला म्हणली होतीस कधीतरी.
म्हणली होय. मग आजी त्या पूर्वीच्या शिव्या देणार की होय मेल्या, तुला ते द्यायचं राहिलंय का, थांब तुला देते. म्हणून आजी आत गेली, अशी भाकरी हातातून आणली, शिळी भाकरी, ताजी पण नाही, तर त्याच्यावर फक्त असं तिखट भुरभुरलं आपण जसं असतं तसं, त्याच्यात थोडंसं तेल टाकून असं पसरून आजीनं अशी भाकरी अशी टाकली टाकली अशी, मी म्हणणार पण नाही ठेवली. आणि भाऊ तुम्हाला खोटं वाटेल ते की हात असे मागं बांधून असं पूर्ण असं खाली वाकला आणि कुत्रं जसं भाकरी खातं तसं तसं हात त्याला होता तोंडाला, त्यांनी ती पूर्ण तिखट भाकरी खाल्ली, फक्त तेल तिखट भाकरी, बाकी काही नव्हतं त्याच्यावरती. मग आम्ही
म्हणजे हाताने नाही खाल्ली.
कुठेही हात नाही, हात असे मागं बांधून आणि कुत्रं जसं पोझिशनमध्ये असं वाकून बसतं खाली, लिटरली त्या पोझिशनमध्ये त्यानं ती अख्खी भाकरी इकडून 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 अशी पूर्ण खाल्ली. आणि त्याच्यानंतर तो त्या स्पीडनं पूर्ण मागं वळला आणि जोरात पळत दाराच्या बाहेर गेला. म्हणजे एक दोन मी तुम्हाला जसं पायऱ्या म्हणला तसं करून क्रॉस करून घराच्या बाहेर गेला आणि जवळपास अर्धा तास तो फिरकला नाही त्याच्यानंतर. मग माझी मामी किंवा घरातले सगळे हा प्रकार बघून खूप हादरलेले होते, कारण आपल्याला नॉर्मल आपल्या आयुष्यात घडत नाहीत गोष्टी कधी, ऐकून माहिती असतं पण आपल्यासमोर घडलेलं. आम्ही शेजारच्या उमऱ्यावर बसून बघत होतो. आपण म्हणतो की पाचारा धारण बसणे किंवा अक्षरशः शब्द न फुटणे तोंडात म्हणजे काय असतं तो आम्ही प्रत्यक्ष अनुभव घेतला. तो भाऊ बाहेर गेला, अर्धा तासाने परत आला आणि उमरा ओलांडून आणि अतिशय नॉर्मल, म्हणजे काही घडलं नाही असं. पण आजीने त्याला त्यावेळी घरात घेतलं नाही, तिथं दाराच्या बाहेरच त्याला अक्षरशः कळशी आजीने डोक्यावरती ओतली त्याच्या, तिथंच आंघोळ करून मग घरात घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा कधीही हा प्रसंग घडला नाही. मग हे दोन मी तुम्हाला आता म्हणले की सेम थोडेफार रिलेटेबल म्हणता येतील, पण हे दोन प्रसंग मी अगदी समोरून बघितलो.
नाही, हा खूप भयंकर किस्सा होता हा वाला, की कारण की ते कुत्र्याच्या ह्याच्यामध्ये येऊन ते मग ते कळलं का काय होतं काय नाही ते?
तर असं कळलं की त्याच्यानंतर की ती जी विहीर होती ती थोडीशी म्हणजे आता कसं गावाचा एंड म्हणता येईल की गल्ल्याचा एंड, त्याच्या पलीकडून शेतं सुरू होतं सगळी त्याची वेस म्हणता येईल.
वेश, गावाची वेश.
तर शेताच्या तिथं ते विहीर होती. मग त्याच्यामध्ये पूर्वी असं म्हणतात की कुणी आत्महत्या केली होती किंवा कुणा असं म्हणतात की हे प्राणी खाणारे सुद्धा माणसं त्या ह्याच्यामध्ये राहायची पूर्वी, असं माहिती नाही. आता सगळ्या ऐकीव स्टोरी असतात, आपल्याला माहिती नाही एक्झॅक्टली काय आहे. तर ती विहीर जी आपण बाधित विहीर म्हणतो की अशी जी शक्यता होती, तर ती विहीर आता मुजवलेली आहे पूर्ण, कारण त्या ठिकाणी आता बरीचशी वस्ती झालेली आहे. पण ही खूप जुनी स्टोरी आहे की जे खूप वर्षानुवर्ष त्या विहिरीबद्दल किस्से होते, पण आपण ऐकलेल्या गोष्टी आपल्याबाबत घडलेल्या स्टोरी ज्या आहेत हे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार दुसऱ्या स्टोरीचा आहे.
बर, आता या तुमच्या दोन स्टोरी आहेत, ह्याच्या व्यतिरिक्त अजून आहे कुठलं का एवढंच?
माझ्याकडे एक स्टोरी आता तुमच्याकडे वेळ असेल तर मी ते कव्हर करीन.
नाही, नक्की वेळ आहे सर, तुम्ही आता एवढे लांबून आलात, आपण नक्की करू. तर तिसरी घटना काय होती?
किस्सा घडला होता ज्यावेळी माझे वडील भोर, तुम्हाला गाव माहीत असेल, भोर आपल्या वरंधा घाटाच्या शेजारी जे आहे, हा पुण्याच्या तिथलं.
बोर, पुण्यातलं ना?
तर वडिलांचं नुकतंच पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं होतं आणि भोर संस्थांची शाळा होती. भोर छोटंसं गाव होतं, आता खूप डेव्हलप झालेलं आहे ते. तर छोटंसं गाव होतं, मग वाड्या वस्तीवरची मुलं यायची आणि ती मला वाटते आता मला एक्झॅक्टली माहिती नाही, त्यामुळे मी म्हणणार नाही, पण संस्थांनी बहुतेक भोर संस्थांची जी होती त्यांची शाळा होती. आणि नेहमीसारखं रुटीन मला वाटते उन्हाळ्याची सुट्टी संपून नुकत्या शाळा सुरू झालेल्या होत्या. पाऊस काय अजून फारसा पडलेला नव्हता, अगदी एखादी सर येऊन गेली असेल. आणि शाळेमध्ये कसं छोटेसे वाड्यावरचे की अशी छोटीशी शाळा असल्यामुळे किती असतील, एक 400-500 मुलं फार फार तर असतील. वर्ग लिमिटेड असायचे पूर्वी याच्यामुळे, त्यामुळं जे वर्ग शिक्षक शिकवत असायचे काही काही वेळा त्याच बेंचवरती मागं बसून शिक्षक पेपर तपासत असायचे किंवा त्यांच्या नोट्स किंवा जे काय असेल ते करत असायचे. आणि शाळा 10वीच्या मला वाटते जादा तास का काहीतरी असतील कदाचित, आता मला एक्झॅक्ट कॉन्टॅक्ट आठवत नाही आहे. तर एक सर सकाळी 11 वाजता शाळा सुरू व्हायची, तर 10 वाजता त्यांनी एक्स्ट्रा तास कोचिंग क्लासेस असे ठेवलेले होते. तर ठराविक लिमिटेड मुलं आली होती, मला वाटते 10वीची जी काय असतील ती एक 5-50 असतील, वर्गामध्ये बसलेली होती. एक किती छोटी शाळा असल्यामुळे एक 5 रांगा असतात आपल्या तशा. सर फळ्यावरती शिकवत होते काहीतरी, वडील मागं बसून त्यांचे पेपर किंवा चेकिंग काहीतरी चालू होतं त्यांचं.
तुमचं मूळ गाव तर कोल्हापूर, मग वडील भोरला कसे काय शिकायला?
वडील शिकवायला होतं तिथे, पहिला जॉब होता त्यांचा तो.
अच्छा, शिक्षक होते.
वडिलांचं पोस्ट ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं MSc सायन्समध्ये जे होतं ते, आणि त्याच्यानंतर पहिली ऑफर त्यांना तिथून आली. आणि पूर्वीच्या काय कसं गावामध्ये लांब जायला लागायचं तुम्हाला जॉबसाठी, तसे त्यांना तिथं आले होते फर्स्ट जॉब त्यांचा. आपण जसे फ्रेशर म्हणतो थोडक्यात ते फ्रेशर होते त्यावेळेचे सध्याच्या भाषेमध्ये. आणि इथं या प्रसंगाकडे परत येऊया आपण. सर शिकवत होते वर्गामध्ये नेहमीच, आता कुठला पिरियड मॅथ्स सायन्स जे काय असेल ते, मुलं आपली बसलेली होती तिथे सगळी जी काय असतील एक 5-50. वडील मी मगाशी म्हणालो तसं बॅक बेंचवर बसून पेपर चेक करत होते. एक 15 मिनटं झाली असती क्लास सुरू होऊन आणि शिक्षक टर्न इकडे गेले. त्यांनी कुठला तरी एक मुलगा असेल तिसऱ्या चौथ्या बेंचवरती लाईनमध्ये बसलेला, त्याला विचारलं की हे काय आहे? त्याला काही उत्तर येत नव्हतं. आता गावाकडची मुलं होती, काही जण अभ्यास करतात काही नाही. तो म्हणला मला उत्तर येत नाही. तर पूर्वीच्या आता मी सांगतोय तो खूप जुना पिरियड आहे, त्यामुळे त्यामुळे शिक्षकांना मारायला अलाउड होतो त्यावेळी. तर काहीतरी बोलले असतील शिक्षक, खडू फेकून मारला असेल काहीतरी. तर त्या मुलाला खूप राग आला जे काय झालं असेल, आणि त्यावेळी तो काय बोलला नाही. शिक्षक टर्न केलं तरी फळ्याकडे बघितलं, लिहायला चालू केले आणि अचानक खोटं वाटेल तर किती असेल आता 7वी 8वीतला मुलगा म्हणजे 30-35 किलो वजन फार फार तर असेल त्या मुलाचं. तिसऱ्या बेंचवरून आपण जसं अक्षरशः सुपरमॅन जसं उडी मारतो तसा त्या मुलानं उडी मारली डायरेक्टली, असं चालत पण नाही,
म्हणजे डायरेक्ट डाय मारली.
जम्प डाय एक्झॅक्टली डाय मारला त्यानं आणि सरांचा मागून गळा पकडला.
बापरे,
मी हा प्रसंग समोर घडलेल्या वडिलाच्या, त्यामुळे जसाच्या तसा मी तुम्हाला सांगतोय आता. मागून सरांचा गळा पकडला आणि अगदी किडकिडीत मुलगा, अगदी की आपण म्हणूही शकत नाही की या मुलाच्या अंगात एवढी ताकद असेल. आणि जंप किंवा तुम्ही आता जसं म्हणलं डाईव्ह मारल्यासारखं तिसऱ्या बेंचवरून डायरेक्ट पुढच्या ह्याच्यापर्यंत मागून सरांचा गळा पकडला. सरांना श्वास घेणं मुश्किल झालं, वळता येत नव्हतं मागं. खूप आरडाओरडा चालू झाला वर्गामध्ये, काय झालंय म्हणून ते.
म्हणजे त्यांनी फुल फोर्सनी पकडलं होतं.
फोर्सनी, फक्त एका हाताला, दोन्ही हाताला पण नाही, फक्त एका हाताला गळा पकडला होता, दुसरा हात असा काहीतरी थरथरत किंवा जे काय असेल तसं. आणि अगदी किडकिडीत मुलगा, मी जसं म्हणालो तसं.
सरांचा गळा पकडला, सोड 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 सर ट्राय करत होते. आणि बाकीची मुलं आपण एखादा प्रसंग घडला असं बधीर झालो की आपल्याला याच्यावर काय रिएक्शन द्यायची, त्यामुळे सगळे शांत बसले. ते वडील मागं उभे राहिले होते की काय झाले. आणि अचानक वर्गामध्ये आरडाओरडा सुरू झाले की काय चाललंय. एवढं वाचत असताना पण त्या मुलाने एक सेकंदही आपली पकड ढिली केली नाही, घट्ट गळा पकडून ठेवला होता त्यांचा.
तुम्ही म्हणाल की मागून गळा पकडला, तर मागून तर आपण मानगुट पकडू शकतो, गळा कसं काय मागून पकडला?
तो असा समजा इथं पुढं माणूस उभा आहे तर मागून म्हणजे असं असं
अच्छा, म्हणजे डायरेक्ट पूर्ण हात लावला असा.
हात असतात. म्हणजे तुम्हाला म्हणून किडकिडीत मुलगा असल्यामुळं अशी किती ताकद आहे त्याच्यामुळे अगदी छोटा, पण असा असा मागून जो ना सगळा त्याला पकडला होता. आणि हा सगळा झाल्यामुळे मग शेवटी लोकं शुद्धीवर आली की काहीतरी वेगळं घडतंय. मग खूप आरडाओरडा चालू झाला क्लासमध्ये, सगळा पळापळ सुरू झाली इकडून तिकडून. मग शाळा अजून सुरू व्हायची एक किती 15 मिनिटं, 11 वाजता शाळा सुरू होते, सगळं होईपर्यंत 10:45 वाजले जवळपास. खूप गोंधळ सुरू झाला की काय चाललंय काय चाललंय, पण कुणाच्या अंगात हिंमत नव्हती की ह्या भानगडीत पडावं. सगळे फक्त बघत होते काय ते. वडिलांनी शेवटी की त्याला विचारलं की काय चाललंय, पण कुठलाही उत्तर त्या मुलाने शेवटपर्यंत दिलं नाही. तेवढ्यात शाळा गावातली असल्यामुळे जे आपले जुने गावातले असे शिपाई म्हणून जे लागलेले, की अगदी रिटायरमेंटला आलेले असे जे शिपाई असतात ते म्हणले, आणि त्यांच्याकडे लक्षात आलं की हे एवढा किडकिडीत मुलगा आणि हे जे चालले हे डेफिनेटली नॉर्मल नाही आहे. आणि भोर गावामध्ये त्यापूर्वी कदाचित घटना घडलेली असतील किंवा बघून बघून या लोकांना माहिती असेल की या अशा अशा की अशा टाईपच्या घटना. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळे बाजूला व्हा. शेवटी त्या मुलाला 6 ते 7 लोकांनी ओढून बाजूला केलं, एवढ्या बारीक मुलाला. त्याला बाजूला गेल्यानंतर कसा तरी शिक्षकांचा गळा सुटला, ते अक्षरशः श्वास घेतला त्यांनी, म्हणजे ते जगले त्या दिवशी. त्या मुलाला बाजूला घेतलं, एका भिंतीच्या कोपऱ्यात असं दाबून धरलं आणि तो खूप प्रयत्न करत होता सोडवायचा, पण खूप घट्ट दाबा, कदाचित ताकद कमी पडत असेल त्याची. मग हा जो जुना जाणता शिपाई मी जो म्हणाला तो आला, तो म्हणे की त्याच्या डाव्या हाताची करंगळी तुम्ही अशी प्रेस करा. आता याच्यामागं काय लॉजिक आहे किंवा माहिती मला आता याच्याबद्दल मी सांगू शकत नाही. तर करंगळी प्रेस केली त्याची आणि त्याला विचारलं की कोण आहेस तू आणि तू का असं करतोयस? तर नॉर्मल आवाजात, आवाजामध्ये बदल नाही, काय नाही काय नाही. तो म्हणे की मी आता भोरच्या तिथं तुम्हाला माहिती आहे वरांदा घाट आहे, तिथं आपण कोकणात तळ कोकणात उतरतो तिथून. तर वरांदा घाटामध्ये 7 रांजण आहेत, तर मी 7व्या रांजणातून आलोय हे त्या मुलानं सांगितलं. तर हा भयानक प्रकार आहे की या वरांदा घाट, म्हणजे तो घाट थोडासा नाही म्हणलं तरी थोडासा भयानक आहे,
थोडासा नाही, तो खूपच भयानक आहे.
आहे तो. आणि मी त्या 7 काय ते वरांदा घाटातल्या 7व्या रांजणातून मी इथं आलेलो आहे. तर काय पाहिजे आहे तुला? तर काही नको आहे मला. तर म्हणे, तर त्या मुलाच्यामध्ये गेल्यामुळे शिक्षक त्याला हे थोडीशी हिस्ट्री नंतर कळली की शिक्षक त्या मुलाला मुद्दाम बऱ्याच वेळा टार्गेट करायचे की तुला काही येत नाही, तो अभ्यास करत नाहीस. तर तो कुठंतरी बदला घेण्याचा प्रकार म्हणा किंवा काहीतरी म्हणा, तो त्याच्या थ्रू त्यानं पूर्ण करून घेतला. आणि हा प्रकार सुरू होता. तर म्हणे काय सांगतोस तू, कुठला वरांदा घाट काय नाही काही सांगतोस का म्हणे, तर तुझ्या तेवढी ताकद असलं तर सांग म्हणे, बाहेरून बस चालली आहे त्याचा नंबर काय. तर त्या मुलानं लिटरली MH 14 के जे काय असेल तर बसचा नंबर करेक्ट सांगितला. त्याच्यानंतर आणि असे काही प्रश्न विचारले. आणि त्या दिवशी कसं झालं की मला वाटते टेस्ट एक्झाम झाली होती आणि त्याचे पेपर ते सर घेऊन आलेले होते ऑलरेडी. तर म्हणे सांग म्हणे प्रत्येक मुलाला किती मार्क पडलेत पेपरवर. तर त्या मुलाला अक्षरशः सिक्वेन्समध्ये 1 पासून 50 पर्यंत त्या प्रत्येक मुलाचं नाव आणि त्या मुलाला किती मार्क पडले ते सांगितलं.
बाप.
आता याला शक्ती म्हणा जे काय असेल, याला कुठलंही नाव नाही येते. तर हे सगळं सुरू म्हणजे सगळे असे आपण म्हणतो ना हतबुद्ध झाले की काय चाललाय प्रकार. सवय असली तरी एवढ्या छोट्या मुलाचं बघितलं तर सगळ्यांना थोडंसं टेन्शन आलं काय आहे. आणि एवढ्यात 11 वाजले आणि शाळेची प्रार्थना सुरू आहे. पूर्वी शाळेमध्ये प्रार्थना असायच्या, प्रेयर्स असतात आल्याच्या शाळेमध्ये. तर त्यावेळी प्रार्थना ती रामरक्षेची की रामो राजमणी सदा विजयते राम रमेशम म्हणजे प्रार्थना सुरू झाली. तर त्या मुलांना सगळ्यांना असं होतं ना तर त्या शकलीने ढकलून दिलं आणि कानामध्ये अशी घट्ट बोटं घातली. म्हणजे मला एक अक्षरी ऐकायचं नाही असं करत त्या मुलानं कानात बोटं घालू नये की मला ऐकायचं नाही, बंद करा बंद करा म्हणून तो ओरडायला लागला की मला ऐकायचं नाही. म्हणजे आपण म्हणतो की रामरक्षेची शक्ती किंवा देवाची पॉवर किंवा जे काय ते त्याचं प्रत्यक्षदर्शी साक्षीदार अगदी सगळ्यांनी अनुभवलं. म्हणजे त्या मुलाच्या कानातला हात ओढून काढायचा इतक्या जणांनी प्रयत्न केला पण त्यानं शेवटपर्यंत हात काढला नाही. ती प्रार्थना पूर्ण झाली आणि त्याच्यानंतर तो मुलगा अक्षरशः बोळून खाली पडला होता. त्याच्यानंतर त्याला शुद्धीवर आणलं गेलं, बरेच काय काय प्रकार केले गेले. नंतर थोडीशी हिस्ट्री चेक केल्यानंतर कळलं गेलं की ही जी मुलं आहेत तरी आजूबाजूच्या वाड्या वस्तीतली असतात. तर वरांना अगदी शेजारी असल्यामुळे बोरं गोळा करणे किंवा जाळीतली करवंद किंवा जांभळे गोळा करायला ती मुलं इकडे तिकडे फिरायची. तर त्याच्यामध्ये कुठून तरी नको असलेल्या गोष्टीला धक्का लागला किंवा जे डिस्टर्ब करणे किंवा जागृत करणे कारण नसताना, तर ही गोष्ट घडली होती. आणि घरच्यांना साधारण अंदाज असेल की हे झालेलं होतं पूर्वी, ते त्याच्यामुळे झालं. मग त्यांनी बरेच उपाय केले जे काय झालं असेल ते, पण आज समोर घडलेलं प्रसंग. आणि मी मुद्दाम सांगायचं कारण की माझे वडील सायन्सचे शिक्षक आहेत, त्यामुळे आपण सगळ्या गोष्टी सायंटिफिकली बघतो की हे पॉसिबल नाही आहे किंवा असं काही नसतं. मग आपण म्हणतो की त्याही आपण म्हणतो की दोन्ही गोष्टी बॅलन्स पाहिजेत की बाबा सायन्स किंवा अध्यात्म एका साईडला आणि दुसऱ्या निगेटिव्ह किंवा ज्या कुठल्या शक्ती आपण त्या दोन्ही एकमेकांना बॅलन्स करत असतात. आणि आपण जसं देवाला जागृत करतो आपल्या ह्यानं साथ देणं की असं, तसा कुठल्याही अनावधानाने किंवा काही कारणामुळे या शक्तीसुद्धा जागृत होत असतात. म्हणून मी जसं पहिल्या दोन कथा सांगितलं की ज्याच्यामध्ये गरज नसताना नको त्या ठिकाणी जाणे किंवा मुद्दाम नको त्या चुकीच्या वेळेला जाणे आणि या गोष्टींना किंवा गोष्टी म्हणतो मी आता तुम्ही पॉवर म्हणा किंवा शक्तींना कारण नसताना जागृत करणे, तर याच्यामुळे असे प्रसंग घडतात किंवा घडू शकतात कदाचित. आता विश्वास ठेवणे नाही ठेवणे ज्याच्या त्याच्यावरती अवलंबून आहे. पण मी मुद्दा एवढ्यासाठी म्हणलं की सायन्स शिक्षकांना बघितलेली स्वतःची गोष्ट आहे, म्हणून मी वडिलांना मुद्दाम विचारले की तुमच्या याच्याबद्दल काय मत आहे, तर वडिलांचं इथे असं म्हणणं होतं की मी इतक्या गोष्टी बघितलेल्या आहेत पण हा प्रकार की ज्याला मी एक्सप्लेन सायंटिफिकली करू शकत नाही की काय आहे, तर हा समोर घडलेला प्रसंग होता त्यांच्या बाबतीत.
नाही, हा शेवटचा प्रसंग तर खूप भयानक होता. सायन्सचे शिक्षक असल्यानंतर सुद्धा त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव येणे म्हणजे खूपच भयंकर.
म्हणून म्हणलं की ह्याला काय म्हणायचं, की ह्याला सायंटिफिकली भाषेत त्याला पॉवर म्हणा, स्पिरिट म्हणा किंवा जे काय असेल, पण याला आपण एक्सप्लेन करू शकत नाही काही गोष्टी. म्हणून म्हणलं विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, तर तीन घटनांमधून वेगवेगळ्या समोर बघितलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितल्या.
तर मित्रांनो, हे होते सर देशमुख सरांचे अनुभव. आणि त्यांना अजून एक आपण प्रश्न विचारूयात की तुम्ही पण आता हायली एज्युकेटेड आहात, एक नामांकित कंपनीमध्ये पुण्यामध्ये चांगल्या डेझिग्नेशनवर तुम्ही काम करता, तर तुम्हाला या बाबतीत काय म्हणणं आहे तुमचं?
माझं म्हणणं आहे की माझा स्वतःचा तर या गोष्टींचा विश्वास आहे, माझा देवावरती विश्वास आहे तसा माझा या गोष्टींवरती. आणि मी असं जसं म्हणालो मगाशी की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही शक्ती आहेत त्या एकमेकाला बॅलन्स करत असतात प्रत्येक वेळी. त्यामुळे कुठलीही पॉवर जास्त किंवा कुठली कमी हे आपण म्हणू शकत नाही की बाबा हेच बरोबर आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या दृष्टीनं काय बरोबर आहे काय चूक आहे जास्त त्यांना ठरवायचं आहे. पण म्हणून म्हणलं की आपल्या पूर्वजांनी जसं सांगितलं की काही वेळेला बाहेर जाऊ नका किंवा दिवे लागण्याची वेळ आपण ज्याला मुद्दाम म्हणतो की 7 वाजता दिवा का लावायचा किंवा मुद्दाम रात्रीच्या की 12 ते 3 याचा जो प्रहर असतो त्यावेळी शक्यतो या निगेटिव्ह शक्तींची पॉवर जास्त असते आणि आपलं जे मन असतं ते या गोष्टी लवकर कॅप्चर करते की आपल्याला जास्त त्यांचा इम्पॅक्ट होतो. म्हणून शक्यतो या वेळेमध्ये बाहेर पडू नका, या जागी जाऊ नका. हे जे पूर्वजांनी आपल्याला सांगितले ते नक्कीच त्यांनी अनुभवानं सांगितलेले आहेत. त्यामुळं मी स्वतः पर्सनली या गोष्टी पालन करतो. म्हणजे तुम्ही किती एज्युकेटेड असा किंवा तुम्ही खूप शिकलेले असा, पण या गोष्टीला नक्की डेफिनेटली अस्तित्व आहे हे मी स्वतः मान्य करतो.
बरोबर, म्हणजे तुमच्याकडे एज्युकेशन आलं किंवा चार गोष्टी तुम्ही सक्सेस केल्या म्हणजे तुम्हाला शिंग फुटतात अशातला भाग नाही.
म्हणजे सगळ्या गोष्टी सायंटिफिकली तुम्ही बघू शकत नाही. सायन्सच्या ह्याच्या पलीकडे पण बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या अजून सायन्स ही काय म्हणतात त्याला याचा अर्थ लावू शकलेला नाही. त्यामुळे आपल्याला सगळं फार कळतं की आपण जे म्हणतो हेच बरोबर आहे असं नसतं. त्यामुळे या गोष्टींवर आता मी जसं म्हणलं की विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा, पण आहेत अशा गोष्टी.
तर मित्रांनो, हे ते सर देशमुख सरांचे अनुभव. आणि अजून एक तुम्हाला विनंती आहे की तुमच्या आजूबाजूला तुमचे मित्र असतील किंवा तुमचे रिलेटिव्हचे मित्रमैत्रिणी असतील की ज्यांना अनुभव आलेले, त्यांना मराठी बोलता येत नाही, हिंदी बोलता येते त्यांना, किंवा ते हिंदीमध्ये कम्फर्टेबल आहात, तर त्यांनी नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. कारण की आपला जो आता हिंदीतला चॅनल येतोय आपण त्यांना नक्की त्या चॅनलवर बोलूयात. आणि जर तुमच्या आजूबाजूला हे सगळी लोकं असतील हिंदीमध्ये सांगणारी तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आमचा गुगल फॉर्मची लिंक आहे ती तुम्ही जाऊन भरा, त्याच्यातनं आम्ही नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. आणि आशिष सरांचे अनुभव कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि अजून तुम्हाला काय चेंजेस हवे असतील तेही सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.